लाल वादळ धडकले तहसील कार्यालयावर. कॉम्रेड डी बी नाईक यांच्या नेतृत्वात महागाव तहसीलवर भव्य मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी महागावच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन. मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी उपस्थित. भर पावसात मोर्चाला चांगला प्रतिसाद. कृषी उत्पन्न बाजार समिती महागाव येथून या मोर्चाला सुरुवात झाली. सर्वप्रथम क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक येथे जाऊन त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर हा मोर्चा वसंतराव नाईक चौक येथे गेला. येथे गेल्यानंतर हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे गेला. त्यानंतर दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर हा मोर्चा तहसील कार्यालय महागाव येथे धडकला. यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा, वनाधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा, खाजगी पीक विमा योजना बंद करून सरकारी पीक विमा योजना लागू करा, ऊस व हळद या पिकाला विमा संरक्षण द्या, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्या, मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घराचे व शेतीचे प्रलंबित अनुदान द्या, गत मे महिन्यामध्ये वादळी वारा व पावसामुळे उन्हाळी पिकाचे घराचे नुकसान झाले त्याची सुद्धा नुकसान भरपाई द्या. यासह अनेक मागण्यासाठी हा मोर्चा तहसील कार्यालय महागाव येथे धडकला. त्यामध्ये तालुक्यातील हजारो शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित, शोषित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथील तहसील कार्यालयामध्ये आहोत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कॉम्रेड डी बी नाईक आपल्या सोबत आहेत. तुमच्या काय काय सरकारकडे मागण्या आहेत, काय सांगतात?
महागाव तालुका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीनं प्रमुख आमच्या शासन स्तरावरच्या तीन मागण्या आहेत, ज्यामध्ये जनसुरक्षा विधेयक ताबडतोब रद्द करा, वन वनाधिकार कायदा लागू करा आणि घोषणेप्रमाणे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, लाडक्या बहिणीला कोणतंही निकष न लावता एकवीसशे रुपये जाहीर केल्याप्रमाणे द्या. या शासन स्तरावरच्या मागण्या सोबतच स्थानिक स्तरावरील चौदा मागण्या आहेत. त्यामध्ये काही बँकेचे प्रश्न आहेत, निराधारांचे प्रश्न आहेत, जंगल जमीन लागून आहे, वन विभागाचे प्रश्न आहेत, एम एस सी बीचे प्रश्न आहेत, गावठाणचा प्रश्न आहे आणि अवकाळी पावसामुळं पिकाचं जे नुकसान झालेलं आहे ते प्रलंबित आहे, त्याचे प्रश्न आहेत. अशा विविध चौदा मागण्या घेऊन या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा आणि भारताचा युवा संघ, लोकशाहीवादी युवा संघ या लाल बावट्याच्या झेंड्याखाली आज या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा जनतेमध्ये आम्ही आवाहन केलं होतं की या बीजेपी सरकारने दिलेले आश्वासन पाळा, जनतेचा आक्रोश टाळा, अन्यथा हे एक झलक आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
आपण पाहू शकतो की विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं.
थांबा थांबा. आम्ही शासनाला या ठिकाणी एवढं सांगू शकतो, तुम्ही बोलता एक आणि करता एक, दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही. असे अनेक प्रत्येक महाराष्ट्रात मोर्चे निघतील आणि आक्रोश टाळा, मोर्चा सांभाळा असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. शासनाला इशारा नाही, शेतकऱ्याचं आत्मा परीक्षण पाहू नका. शेतकरी हा मेलेला आहे, परंतु एक दिवस शेतकरी जर जिवंत झाला, म्हणून किसान सभेचा नारा आहे, जो किसानों की बात करेगा वही देश पर राज करेगा, जो किसानों की बात करेगा वही देश पर राज करेगा.
पाहू शकता की मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालय महा- महागाव येथे लाल वादळ जे आहे आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी, कामगार, वंचित हे जमलेले आहेत. शेतकऱ्याच्या विविध मागण्या निवेदनाच्या द्वारे ते इथे मांडणार आहेत. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
बस. जिजाबाई आडे, खामलवाडी. माझी एकच मागणी आहे, फडणवीस साहेब, तुम्ही पंधराशे रुपये महिलाला बहिणी म्हणून टाकून राहिला, पण आमची एक डॉक्टरची फी नाही. फक्त आम्हाला आ- सातबारा कोरा निघलाच पाहिजे, सातबारा कोरा निघलाच पाहिजे. एक दुसरी मागणी आहे, जे उर्द कलाकारची फाईल येऊन ऑनलाईन चालू झाली एक तारीख पर्यंत, त्या उर्द कलाकारची फाईलची पगार मिळलीच पाहिजे, मिळलीच पाहिजे. जय सेवालाल, जय गोर बंजारा.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने महागाव तालुका या तहसील कचेरीवर आश्वासन पाळा हे शासनाला इशारा देण्यासाठी या ठिकाणी महागाव तालुक्यातील सर्व शेतकरी आणि शेतमजूर, कष्टकरी जनता त्यांचे वेगवेगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. शासनानं निवडणुकीमध्ये अनेक घोषणा केल्या, परंतु त्या घोषणेचं कुठंही पालन केलेलं नाही. म्हणून हे इशारा शासनाला देण्यासाठी आणि प्रशासनातल्या ज्या काही स्थानिक मागण्या आहेत त्या स्थानिक मागण्या पूर्ण व्हाव्यात या दृष्टिकोनातून हा मोर्चा आहे. म्हणून हा इशारा आहे शासनाला आणि प्रशासनाला, जे काही आपल्या स्तरावरच्या प्रलंबित मागण्या आहेत ते पूर्ण केल्या पाहिजे पाहिजे अन्यथा या जनतेच्या रोषाला या शासनाला आणि प्रशासनाला बळी पडावं लागेल. अशा पद्धतीचा या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी इशारा देतो.
हा, मग बोलायचं कोणाला?